रामराज्य म्हणजे काय की जिथं सामान्य लोकांचा विचार केला जातो. महाराष्ट्रामध्ये रामराज्याचा विचार आहे का, तर लोकांच्या मनामध्ये आहे. पण आज सत्तेत असणारे लोक शेतकऱ्याच्या अडचणी सोडवत आहेत का? नाही. महिलांच्या अडचणी सुरक्षेच्या सुटत आहेत का? नाही. बेरोजगारीचे प्रश्न सुटत आहेत का? नाही. तसे सामान्य लोकांकडे कुणी ऐकतंय का, बघतंय का, तर नाही. तर मग महाराष्ट्रामध्ये आज राजकीय दृष्टिकोनातून बघितलं तर खऱ्या अर्थाने रामराज्य आहे का, तर अजिबात नाही. रामराज्य आणायचं असेल तर लोकांचं राज्य आणणं फार महत्त्वाचं, जिथं सगळ्यांना समान असा अधिकार असेल आणि कुठंतरी सामान्य लोकांचं ऐकून घेतलं जाईल. पण आज या राज्यामध्ये कुठेही असं होताना दिसत नाही. हे बघा, ईडीचे अधिकारी त्यांचं काम करत आहेत, त्यांना जे काही कागदपत्र द्यायचे आहेत हे आम्ही दिलेले आहेत. अडचणीत आलो आहोत म्हणून इथं देवाकडे आलेलो नाही. सामान्य लोकांच्या अडचणी सुटाव्यात आणि लोकशाहीचा आवाज जे लोक दाबतायत त्या ताकदीच्या विरोधात लढण्याचं बळ देण्यासाठी मला ताकद द्यावी असा आशीर्वाद मी विठोबा रायाचा घेण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे मी घाबरलोय, आम्ही घाबरलोय म्हणून इथं आलेलो नाही. जे लोक घाबरवत आहेत त्यांच्या विरोधात लढण्याची बळ आणि ताकद द्यावी यासाठी इथं आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.